ना? हा थांबा वहिनी, तुमचं नाव?
प्रिया.
यांचं?
नाही, रामभाऊ तारसे. प्रिया प्रिया रामभाऊ तारसे.
प्रिया वहिनीचे टाळ्या वाजवा. यांचं नाव प्रिया आहे म्हणून नाही, यांचा उखाणा ऐकायचा ऐकायचा ना? हा उखाणा येत नसला तर मी शिकवतो, काळजी करू नका.
नागेश्वराच्या मंदिराला सोन्याचा कळस, रामभाऊ रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
भैया तुम्ही पुढे भाऊ लावलो, वाजवा टाळ्या वाजवा. नावच तसं असेल, काय सांगता येत नाही. नावच तसं आहे, नावातच आहे का?
रामभाऊ नाव.
असू द्या भैया, टाळ्या वाजवा वहिनीसाठी. भैया काय नाव डेंजर आहे, बायकोला बी घ्यायचं ना म्हणल्याचं अवघड आहे. हा वहिनी,
जयश्री बोराटे.
यांचं
जयश्री अशोक बोराटे.
टाळ्या वाजवा जयश्री वहिनीसाठी. हा वहिनी उखाणा.
दत्ताच्या फोटोला हार घालते वाकून, अशोकरावाचं नाव घेते, तुमचा मान राखून.
इथून पुढं महादेवाची पिंड, कुठला फोटो, कुणाला हार, माझा मान अजिबात राखू नका. बया लय सरकारी उखाणे येते. हा वहिनी.
सौ स्वाती प्रवीण घोणे.
हा आणि उखाणा मी पकडतो माईक, करंट वरती शॉक लागेल, बाकी काय नाही. हा
झुन झुन जुन्यात पाय टाकते पुण्यात, झुन झुन जुन्यात पाय टाकते पुण्यात, पुण्यात भरला बाजार, म्हशी घेतल्या हजार, लांब लांब शिंगाच्या शेर शेर दुधाच्या, त्याचा केला खवा, प्रवीणराव दमाने जेवा पण भजी तोंडी लावा.
अगो बया, हो एवढे म्हशी घेऊन म्हणलं आता राखायच्या की नाही. हा वहिनी.
गीता अनिल बिराजदार.
आणि उखाणा मी शिकवतो.
नाही येत.
ह्यांना काय, ह्यांना काय म्हणलं बया?
मला शिकव म्हटले.
बघा करवली इथंच तयार केली त्यांनी. हा थांबा. पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला,
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला,
यांचं यांचं नाव घेते
अनिल रावांचं नाव घेते सुवासिनीच्या पंक्तीला.
सुवासनेच्या पंक्तीला. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. काय म्हणलं बया?
Thank you.
ते आमचं नाहीये, हे पोपट ते आनंद शिंदेत ना, त्यांनी ते गाणं आणलं होतं, आवड मला ज्याची मी त्यालाच
आणलं, अग तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं.
आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. शेजारची काळी मैना लागली डोलायला.
बाया लागली डोलायला.
तेव्हा ते म्हणले काय वहिनी? हा परत आवड मला ज्याची
ज्याची मी त्यालाच आणलं, अग तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं.
क्या बात आहे, टाळ्या वाजवा सर्वांच्या.
नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
यह! क्या बात आहे.
बया बघा, त्यांना माहिती होतं पोपटाचं गाणं का. आणि आपल्या शिवांजली सखी मंच, या सखी मंचाला महिलांच्या हक्काचे व्यासपीठ याच्यासाठी म्हटलं जातं की आपल्या सगळ्या कलागुणांना वाव या ठिकाणी मिळते. त्याच्यामुळं आपल्याला दादांच्या पाठीमागे उभं राहायचंय. दादांच्या मार्ग-, मार्गदर्शनाखाली शिवांजली सखी मंच सन्माननीय पूजाताई लांडगे यांच्या अध्यक्षखाली चालत असतं. आपला एकच नारा लक्षात ठेवा, जो हा एकच वादा, हात हात हात, एकच वादा, एकच वादा. आणि फक्त तुम्ही एकटीनं दादांच्या पाठीमागे उभं राहायचं नाही, पूर्ण परिवाराला घेऊन उभं राहायचंय. शेजाऱ्यांना सुद्धा सांगायचंय की एकच वादा, एकच वादा.
महेश दादा.
महेश दादा.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजे. हा वहिनी,
आरती मधुसूदन गोखले.
आणि उखाणा
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून.
बया मला माहितीच नव्हतं. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा
मधुसूदन रावांचं नाव घेते, गोखलेंची सून.
क्या बात वहिनी.
लक्ष्मी रवींद्र मुंडे.
हा आणि उखाणा
सोन्याच्या ताट्यात सो चांदीच्या ताटात सोन्याची चैन, रवींद्र रावांचं नाव घेती पोपटची बहीण.
बया, ए ए गणेश, या पोपटच्या बहिणी आहेत. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा
गाणं झालं ना पोपटचं?
हा पोपटचं गाणं झालं.
काय सांगू तुला या दोघाची गोष्ट,
येतं का तुम्हाला?
अरे गोष्ट ही कशी कळाली स्पष्ट. अरे पाहुण मोका वहिनीचा झोका, पाहुण मोका वहिनीचा झोका, लागतोय झुलायला, कसा लागतोय झुलायला.
वहिनी तुमचं गाव कुठलं?
आमचं जुन्नर. जुन्नर.
जुन्नरचे आहेत का? जोरात टाळ्या वाजवा वहिनींसाठी. वहिनी.
रंजना शिवराज आवले.
हा आणि उखाणा
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, शिवराजचं नाव घेते पत्नी या नात्याने.
वहिनी तुमचं लव्ह मॅरेज आहे? इकडे पुढे बघा बाया, पुढे बघा, गजरा पडला तुमचा, गजरा पडला. या इकडे वहिनी, लव्ह मॅरेज नाही तुमचं? तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट आरं तुरं बोलल्या ना म्हणून म्हणलं, बाकी काय नाही. हा गजरा बिजरा बया, केसामंदी गजरा, फिरताना गजऱ्यावर नजरा, या या बहिणीचं बघून घ्या,
अरे तुला नाही.
बघून घ्या.
वारंवार मुजरा.
हा, उखाण्यामध्ये तुम्ही नाव घेतलं ना तुमच्या मिस्टरांचं, पण ते तेच सांगा की तुमचं लव्ह मॅरेज नाही ना, अरेंज मॅरेज आहे ना?
नाहीये.
कोण आलतं बघायला? म्हणजे तुम्ही त्यांना बघायला गेलतात का ते आलते?
ते.
कुठं आलते?
म्हणजे याला माझ्या घरी.
तुमच्या घरी. तुमचं गाव कुठलं?
आमचं नांदेड.
नांदेड. वाजवा टाळ्या, लय लांब आहे. हा वहिनी.
शीतल गोविंदा काळे.
बया वहिनी, शीतल वहिनी आल्या, टाळ्या वाजवा, लागीर झालं जी. हा,
मंगळागौरीच्या कार्यक्रमाला सगळ्या जणी आल्या नटून थटून, गोविंद गोविंदरावांनी दिली ती साडी मला दिसली सरत उठून.
अगो या, टाळ्या वाजवा वहिनीसाठी. हा,
सुधा बाळासाहेब चव्हाण.
उखाणा,
सुहासिनींच्या मेळ्यात सुजनांना सुजनांच्या मेळ्यात सुहासिनींचा मान, बाळासाहेबांचं नाव घेते राखून सर्वांचा मान.
टाळ्या वाजवून मान राखा वहिनींचा. वहिनी काय बघताय तिकडं? या इकडं.
मनीषा नितीन कसले.
हा, आणि उखाणा?
लोणावळ्याच्या का लोणावळ्याच्या घाटातून खळखळतो झरा, नितीन रावांचं नाव घेते म पत्नी या नात्याने.
बया कोणाचं काय तर वहिनीचा फाटक्या हातपाय. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. हा या या. येत नाही वहिनी उखाणा तुम्हाला?
आठवत नाही आता.
बरं या, काय प्रॉब्लेम नाही. हा, लाल मणी तोडले, काळे मणी जोडले,
का लाल मणी तोडले, काळे मणी जोडले,
यांच्या यांच्यासाठी सुखाचे माहेर सोडले.
नितीन रावांच्यासाठी सुखाचे माहेर सोडले.
बरं झालं बया, नाही तर आमच्या नितीन भाऊंना बायको कोण देत होतं. वाजवा टाळ्या वहिनी.
अंजली उपेंद्रराव काळे.
हा, आणि उखाणा?
ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झालाशी कळस, उपेंद्ररावांचं नाव घेते श्रावण सरी मंगळागौरीच्या वेळेस.
क्या बात आहे, जोरात टाळ्या, खूप छान. वहिनी
चैताली योगेश निंबलकर.
उखाणा?
अंधेरी ते नायगाव स्टेशन्स लागतात बारा, योगेशराव बसतात I T, चांदणी घालतो वारा.
अहो या. हा वहिनी.
शीतल मुकेश पाटील. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी,
बया वहिनी मला थंडीच वाजायली बघा.
मुकेश रावांचं नाव घेते मंगळागौरीच्या वेळी.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी. वहिनी
संगीता शंकर जाधव.
आणि उखाणा?
राजहंस पक्षी पाळणार हंशी, शंकररावांचं नाव घेते मंगळागौरी दिवशी.
काय म्हणल्या वहिनी, वहिनीलाच कळालं का नाही की, पण तरी टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी, माईक मी पकडतो, करंट वरती. हा
शीतल सीताराम मिसाळ.
बया, तीन चार शीतल वहिनी आल्या आतापर्यंत.
लांब लांब केस, मद्रासी मसाला, सीतारामरावांचं नाव घ्यायला अभिमान कशाला.
क्या बात आहे, वा वहिनी.
कविता चंदू राऊत.
हा, आणि उखाणा?
यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी, चंदूरावजीचं नाव घेते, सुखी आहे सासरी.
बरं झालं बाया, सुखीच राहा. हा वहिनी.
वैशाली श्यामराव आहिरे.
हा आणि उखाणा
महादेवाच्या पिंडीला बेलाच्या.
झाला की बाया महादेवाच्या पेंडीला पुढं सरका नीट. हा
अंगी रंगीत तुळस, अंग रंगीत तुळस, तुळशीला बार, श्यामरावांनी सारी घेतली मला पहार.
काय नाही माझं का काय म्हणलं मला तर काय आलं नाही. हा
नेहा राहुल साठे.
असा आवाज पाहिजे खणखणीत. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. हा
सोन्याची सायकल, चांदीचं शीट, राहुल गांधी राहुलराव आणि मिळाले डबल शीट.
कुठे गेलते?
आ?
कुठे गेलते?
कुरळीला.
यांनी सोन्याची सायकल म्हणली म्हणून सांगतोय की सोनं कुणाला घ्यायचं असेल तर आत्ता घेऊ नका, अजून दहा हजारानं कमी होणार आहे, त्यावेळेस घ्या. तुम्हाला सायकल घ्यायची अजून थोडे दिवस थांबा. का घेतली नाही ना घेतली? अजून दहा हजारानं सोनं कमी होणार आहे. वहिनी.
रागिनी दत्तात्रय मारकर.
हा आणि उखाणा.
कोणाचा रंग गोरा तर कोणाचा रंग काळा, कोणाचा रंग गोरा तर कोणाचा रंग काळा, नाव घ्यायला अभिमान वाटतो, महेश दादा आपला मर्द मावळा.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एकच वादा, एकच वादा. सगळ्यांनी आपल्याला दादांच्या पाठीमागे उभे राहायचं, दादांना पुन्हा आमदार बनवायचंय. वहिनी.
सारिका भानुदास इंगळे.
हा
मंगळागौरीला पा पावसाचा वाढतो जोर, भानुदास पाटलांचं नाव घेते, भाग्य माझे थोर.
क्या बात आहे. वहिनी, कलंडी कुणाचा आहे? तुमचा आहे? पाठीमागे राहिलं खाली सोडायचं, खेळणार कशा तुम्ही? या.
प्रीती शिवशरण तिरके.
हा आणि उखाणा.
एक मोती दोन मोती, जी शिवशरणाची जीवनसाथी.
अगो भैया. वहिनी तुमचं नाव?
पार्वती श्रीधर फळे.
हा आणि उखाणा.
श्रावण महिन्यात आले मंगळ गौरी खेळायला, श्रीधररावांचं नाव घेते, आले माझा खेळ खेळायला.
वहिनी.
प्रणिता विजयसिंग सरवदे.
उखाणा.
श्रावण सरी अनमंगळा गौरी, विजयराव पाटलांचं नाव घेते गणेश लॉनच्या दारी.
गणेश लॉन्सच्या भया, गणेश लॉन्स तुमचा तर नाही ना?
दारी.
त्यांची पण पब्लिसिटी चालली म्हणलं यांचं दादा काय सांगा. हा वहिनी.
कार्तिकी राहुल काकडे. कार्तिकी राहुल काकडे.
हा आणि उखाणा.
साजूक तुपात नाजूक चमचा, राहुलरावांचं नाव घेते, आशीर्वाद असू द्या.
वहिनीचा बी मेळ चुकला, कुणाचं काय तर वहिनीचा पण काय. क्या बात आहे. अलीकडे या. तुमचं नाव?
विनिता आशिष थोरवे.
आणि उखाणा.
कधी फोन करा फोन लागेल व्यस्त, आशिष रावांच्या प्रेमात मी बुडाले जबरदस्त.
अगं बया बया. वहिनी, आमचे आशिष भाऊ काय करतात?
Mechanical engineering.
त्यांना कॉल चालू असतील, त्याच्यामुळे त्यांचा वेस्ट लागत असेल भया. वहिनी,
फूलों में फूल, फूल को कमल का, मेरा परिवार है भरम कमल. मैं पूरी फैमिली के लिए बोल रही हूँ. फूलों में फूल, कमल का फूल, मेरा परिवार है भरम कमल.
फूलों सा
चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है.
वहिनी
सौ किरण आकाश कातुरे.
उखाणा.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. आकाशराव माझे कृष्णा, मी त्यांची राधा.
अगं बया बया, टाळ्या वाजवा वहिनींसाठी. सोप्या गेम आहे. तळ्यात म्हणल्यानंतर पुढं, हा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात, चुकलं समोरच्या खळ्यात. चला रेडी, एक दोन तीन, तळ्यात. दोन्ही पाय एकदाच टाकायचे, हा असं तगडाक तगडाक नाही. हा एक दोन तीन, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. काय झालं वहिनी? भैया तुम्ही खाली पाया पुढे पडला आता काय थोड्या वेळ हे कबड्डी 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 कबड्डी. स्पोर्ट मी स्पोर्टमध्ये नाहीत ना तुम्ही? नाही तर थोड्या वेळ कबड्डी सुरू करताल त्या वहिनीच्या अंगावर जाताल. हा चला रेडी, एक दोन तीन, तळ्यात मळ्यात मळ्यात अंगा असं आला. काय भया वहिनी, एक दोन तीन. हा थांबा, या इकडं. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. थांबा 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 थांबा. कोण कोण पुढं हात टेकले, कोण कोण पुढं आलत्या? या पुढं हात टेकले, या पुढं. हा कोण पुढं आलत्या तिकडनं? ते बघा तिकडे सांगते, तिकडे या पुढं. हा बास थांबा, झालं? एवढ्याच जणी आलत्या ना? असं न सांगता जर पुढं म्हणजे चुकीचं पुढं आल्या, जर मी तळ्यात म्हणलं त्या मळ्यात गेल्या, मी मळ्यात म्हणलं तर त्या तळ्यात आल्या, चुकीच्या उड्या मारल्या तर आउट होणार. पण पहिला डाव भूताचा म्हणून यांना माफ. आता याच्यानंतर देवाचा नसतो, म्हसोबाचा नसतो ना कोणाचाच नसतो. थांबा परत थांबा, कळालं? हा दमाने खेळा बया वहिनी, पडू बिडू नका तसं. एक दोन तीन, तळ्यात मळ्यात मळ्यात अंगास. वहिनी टाटा.
Bye bye. गलगले निघाले. इकडनं खाली जाऊ आता. चला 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 चला, चप्पल घाला तुमची. वहिनी घ्या त्यांच्या जागेवर. चला रेडी, एक दोन तीन. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात. वहिनी एवढा लेट उड्या मारू नका बया, तुम्ही लय उड लेट उडी मारताय. हा चला रेडी, एक दोन तीन, मळ्यात. अशी पटकन मारायची बघा, एक दोन तीन. चला जावा वहिनी, खाली जावा, खाली जावा. या आता सगळ्या उभ्या राहा. चला सरका इकडे वहिनी, सरका. चला हा तुम्ही आत्ताच आले ना? हा तुम्ही थांबा, जागा भरपूर झाली. वहिनी पुढं तळ पाठीमागे मळ, आता ज्या आल्या त्या परत म्हणू नका मला सांगितलं नव्हतं. हा वहिनी दामाने उड्या मारा. तुम्ही जेवल्या? बरं हो म्हणतात बाया. थांबा, एक दोन तीन. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. दोन तीन चार पाच. काय झालं? काय झालं वहिनी?
आवाज क्लिअर येत नाही.
आवाज तुम्हाला नाही आला? थांबा थांबा, आता एकदाच. हा पुन्हा व्यवस्थित ऐकून उडी मारा. भैया तुम्हाला आवाज आला नाही, ह्यांनी कसा आला? ह्या तुम्ही तुम्ही पुढे आलते का? तुम्हाला आवाज आलता?
हो.
तुम्हाला आवाज आलता? तुम्ही ऐका की वहिनी,
तुम्ही समोर थांबा, म्हणजे तुम्ही आमच्या असं तोंडाच्या ह्याच्यात लक्ष देता.
भैया तुमचा कानाचा प्रॉब्लेम आहे, डॉक्टरला दाखवा. हा चला रेडी, एक दोन तीन. तळ्यात तळ्यात. आता आउट झाल्या, जावा तुम्ही थांबा, तुम्ही पुढे थांबा, पुढे थांबा, तुम्ही पुढे थांबा, पुढच्या पुढे थांबा, पुढच्या पुढे थांबा. हा तुम्ही जावा, तुम्ही जावा, तुम्ही झाल्यावर. वहिनी आता आवाज आलता ना? इकडे या, इकडे या, हो इकडे या. तुम्ही जावा, तुम्ही जावा, तुम्ही जा आउट झाले जावा, जावा तुम्ही. आ समोर नाही मागे गेल त्या बाया, जावा तुम्ही, तुम्ही पण जावा. एक दोन तीन जावा, खाली जावा, खाली. हा खाली, हो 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 जावा, हो बाया, हो खाली जावा हो तुम्ही. वहिनी काय झालं होतं? थांब रे थांब. हा
ऐकू नाही आलं.
ऐकू नाही आलं एकदा, ठीक आहे बाया, सारखं सारखंच असं म्हणलं. इथल्या तिघी जणी ज्या आहेत ना वहिनी, हा तुम्ही तुम्ही जावा, तुम्ही हो, पण तुम्ही बी पाठीमागे गेल्या होत्या ना, मग कुठे आहेत तुम्ही? हा थांबा पुढे मग. अहो नाही हो भैया, तुम्ही उडी मारली होती त्या बी आल्या, त्या मी पुढेच होतो म्हणून. जावा आता खाली, पुढच्या गेममध्ये घेतो, काळजी करू नका. चला आउट झालेला. अहो तुम्ही आता आउट झाले, थांबा थांबा. हो वहिनी, हो या या भैया, या या. हो वहिनी, हो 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 या या भैया या. कशाला तुम्ही नाराज नाही झाले पाहिजे, काही नाही. चला थांबा. हो तुम्हाला ऐकू नाही आलं, थांबा. तुम्ही कान दाखवून द्या, हे म्युझिक वाजवू नका. थांबा. हो थांबा की भैया, पटकन ना आता थांबा. एकीमुळे सगळ्यांना घ्यायला लागले. थांबा सरका पलीकडे. वहिनी आता जर म्हणले आवाज नाही आला तर बघा. चला रेडी, एक दोन तीन. मळ्यात तळ्यात तळ्यात. एक दोन तीन चार. हा जावा आता, आता जावा. वहिनी तुम्ही पुढे या आता. तुम्ही पहिलं जा, तुम्ही इकडच्या खाली जा. आऊट झालेला जा आता खाली, आता आऊट झाला तुम्ही जावा. तुम्ही इकडे या, तुम्ही जावा वहिनी. आता आता खरं सांगा, तुमच्या कानाचा प्रॉब्लेम आहे का नाही?
आता पण नाही ऐकू आलं.
काय बॉम्ब लायचं बया बिचारी का काय. ऐका ना, फ्रीज घेऊन घरी जाता का?
नाही ऐकू आलं.
फ्रीज फ्रीज घेऊन घरी जाता का?
काहीच ऐकू येत नाहीये.
अर प्रॉब्लेमच आहे, प्रॉब्लेमच आहे यांचा, आहे का नाही वहिनी? तेवढं तुमची ओळख असेल तर, योगेश भाऊ ओळख असेल तर एखादा कानाचा डॉक्टर असला तर आपला बघा कोणीतरी. वहिनीचा ऐकायला कमी येतं, काहीच ऐकायला येत नाही त्यांना, खरंच ऐकायला येत नाही वहिनी. काय बोंबलायचं बाबा, मी रातभर बोंबलून बोंबलून मेलो असतो ना. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात, बिचारीला ऐकायलाच येत नाही. वहिनी आ उ उ आ उ एवढं कळालं, बस झालं बाबा, तेवढं तरी कळालं. वहिनी दादा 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 दादांबद्दल दादांबद्दल सांगा,
काय नाही करतात दादा, thank you thank you म्हणेल फक्त.
काय बोलाल दादांबद्दल? दादांनी एवढा चांगला महिलांसाठी कार्यक्रम ठेवलेला आहे.
Thank you. Actually दादांनी म्हणजे आत्तापर्यंत मला इथं नऊ वर्ष झाले, आत्तापर्यंत खूप सपोर्ट केलेला आहे. स्पेशली महेश दादा, अर्चनाताई, राजेश भाऊ, अं, म्हणजे प्रत्येक वेळेस कुठल्याही आमच्या अडचणीत ते ऑलवेज म्हणजे एका कॉलवर आमच्यासाठी ते उभे असतात. ते एक आमच्यासाठी खूप आहे. नॉर्मली आता आमच्या इथं रस्ता नव्हता, मी बाईकवरून नॉर्मली म्हणजे पडता पडता वाचले. एका कॉलवर राजेश भाऊंनी तीन दिवसात आमच्या इथं डांबरी रस्ता करून दिला, लहान मुलांसाठी ओपन जिम दिली. हे आमच्यासाठी खूप आहे. आणि ताई ऑलवेज प्रत्येक प्रोग्रामला पर्सनली करून आम्हाला इन्व्हिटेशन देतात, हे आमच्यासाठी खूप आहे. एवढंच ऐकायला येतं.
बया आणि वहिनी तुम्ही माझी फिरकी घेतली हा. मला वाटलं बिचारी खरंच बहिरी आहे का काय, आणि अर्चना ताई खालून बोलल्या तर लगेच ऐकलं तिनं. म्हणजे ठराविक ठराविक माणसांचंच ऐकतात त्या, कुणाचं बी नाही ऐकत. असं त्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अर्ध्या रात्री कधीही तुम्ही फोन केला की तुम्ही त्यांच्या मदतीला जाता, कारण त्यांच्या पाठीमागे दादा आहेत म्हणून सगळी कामं होत आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांनी लक्षात ठेवायचंय, एकच वादा, एकच वादा. दादांच्या पाठीमागे आपल्याला सगळ्यांना उभं राहायचंय आणि पुन्हा दादांना आपल्याला आमदार बनवायचंय. चला वहिनी रेडी? सगळ्यांना ऐकायला येतंय? थोडं थोडं अलीकडे या, अलीकडे या वहिनी, या अलीकडे या, या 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 या. हा चला, एक दोन तीन, तळे असं चला. या बिचारी टंग म्हणली म्हणून पाठीमागे गेली. चला वहिनी, हा चालतंय. आता ढुलकी वाजवली तरी चालतंय, काय प्रॉब्लेम नाही. पॅड नको वाजवू, पॅडची किक त्यांना जमली. हा चला रेडी, एक दोन तीन, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात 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 मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. काय झालं अर्चना ताई? यांना पण बोलता काच माझा आवाज जात नाही त्यांना. ताईंना सांगायला सांगू, ताईंवर लय प्रेम आहे बाबा, काय खरं नाही. हा चला पाठीमागे थांबा. मळ्यात, हा चला तळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात तळ्यात. डुंबुचकू डुंबुचकू डुंबुचकू. डान्स कुणा कुणाला येतो खरं सांगा? डान्स येतो तुम्हाला?
थोडा थोडा.
तुम्हाला थोडा? मी बघितलं तुम्हाला थोडा थोडाच येतो, डुंबुचकू डुंबुचकू एवढंच करतात. हा चला रेडी, एक दोन तीन, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात. आता एक दोन तीन, आता तुम्ही खाली जावा, कडे कडे आणि जावा. चला हो हो हो. काय म्हणलं मी? बघा त्या बरोबर आहे, तुम्ही जावा वहिनी. हा
तळ्यात म्हटले तुम्ही.
मी तळ्यात म्हटलं.
हा.
वहिनी काय गेमचं जाऊ द्या बाया, पण हा गेम अजून दोन तास चालला मला असं माझ्या मनातलं बघा, मला म्हणजे मला असं वाटतं की तुम्हाला आवडेल जर अजून हा गेम तासभर चालला आणि ते तासभर चालता चालता उड्या मारता मारता तुमचं पाच किलो वजन कमी झालं, तुम्हाला आवडेल का?
खूप आवडेल.
भैया खूप आवडेल. मला तरी वाटलं ज्यांना आवडणार, पण भैया असं तासभर उड्या मारून होत नाही, दररोज तासभर मारावं लागतं. तुम्ही जावा ना खाली. तुम्ही खेळात आता आऊट झालात, तुम्ही दादांबद्दल काय सांगाल?
अ, दादांनी, पूजाताईंनी महिलांसाठी खूप छान कार्यक्रम आयोजन केलेत वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या प्रभागामध्ये. तर त्यांना माझ्यातर्फे thank you. आणि त्यानिमित्ताने महिलांचे गुण सर्वांसमोर येतात आणि महिलांना तेवढाच विरंगुळा भेटतो, त्यांचा थोडा टाईमपास होतो. <laughs> द कुठे जायला भेटत नाही कदाचित काही काही महिलांना, तर त्यानिमित्ताने बाहेर पडण्याचा चान्स मिळतो त्यांना.
मग दादा एवढं सगळ्यांसाठी महिलांसाठी करतात, तुम्ही काय करणार दादांसाठी? एकच दादा,
महेश दादा.
क्या बात आहे, एकच वादा, क्या बात आहे.
महेश दादा.
जोरात टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजेत. धन्यवाद वहिनी, इकडनं खाली जायचे. जसे दादा आहेत, म्हणजे दादांचं नाव पहिल्याचपासनं महेश दादा आहे आणि आता तुम्ही दादांच्या बहिणी होतातच, कारण त्यांना तुम्ही दादा म्हणायचात, पण तुम्ही आता साध्या सुध्या बहिणी नाही तर लाडक्या बहिणी आहेत दादांच्या. तर त्याच्यामुळं तुमचंही काम आहे की तुम्ही फक्त दादा नाही म्हणायचं तर लाडके दादा म्हणायचं आणि स्वतः तर आपण दादांच्या पाठीमागं उभं राहायचं, पण आपल्या पूर्ण परिवाराला घेऊन दादांच्या पाठीमागं उभं राहायचं आणि दादांना आपल्याला पुन्हा आमदार बनवायचंय आणि मंत्री पदापर्यंत दादांची साथ सोडायची नाही. काल तरी एक वहिनी म्हणल्या कार्यक्रमातच, दादांना मंत्री नाही आम्ही मुख्यमंत्रीच बनवणार. तर लगेच दुसऱ्या वहिनी म्हणल्या हो दादा मुख्यमंत्री बनू शकतात महाराष्ट्राचे. आणि मी त्याच्यावरती मी म्हणलं की बरोबर वहिनी, जर तुमच्या मनात दादा मुख्यमंत्री असतील तर दादा आजच मुख्यमंत्री आहे. एकदा जोरदार टाळ्या महेश दादांसाठी झाल्या पाहिजेत. सरका, चला रेडी, एक, वहिनी व्यवस्थित खेळा, दोन, तीन, तळ्यात तळ्यात, एक दोन तीन, टाटा, आता आउट झालाय. एक दोन तीन चार, चौघींना आपण लगेचच घेऊया सेमी फायनल राऊंड मध्ये. जोरदार टाळ्या चौघींसाठी झाल्या पाहिजेत. ए आशिष, ए शे साहिल, राहू दे ना, काय करतो त्याच्यासोबत?